दसरा, दिवाळी, नवरात्र म्हटलं की कलरिंगचं काम आलं. आज कलरिंगचा शेवटचा दिवस आणि असाच बोलता बोलता विषय निघाला. तर कलर करणाऱ्या मुलांनी सांगितलं की काकू, कुठं कुठं चहा असा पाजतात की पुन्हा तीच पत्ती चहात टाकून आम्हाला चहा देतात. माणसानं माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे. आणि मग विषय निघाला की बा जर आमच्या मागं खूपच लागले तर काम कसं करायचं हे आम्हालाही समजतात. तेव्हा मला आठवण झाली, शहाजहाननं जेव्हा ताजमहाल बांधून घेतला तेव्हा त्या कारागिराला माहीत होतं की हा आपल्याला जिवंत ठेवणार नाही, म्हणून कारागिरानं अशी खुबी ठेवली की आज तागायत मुमताजच्या कबरेवर पाणी गळते आणि अजूनही शोध लागला नाही. म्हणून कारागिरासोबत माणुसकीनंच राहा. कारागीर कोणत्याही क्षेत्रातला असो, ते ज्याला त्याला जे समजते ते आपल्याला कधीच समजत नाही. आणि कोणत्याही क्षेत्रातल्या कारागिराला तुम्ही माणुसकीनंच वागवा, बरोबर ना? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.